रखुमाई मातेचं झालं नाही तर माझ्या मी आईचं घेतो. त्या दिवशी तुळजापूरला गेलो, देवीचं दर्शन नाही झालं. ड्रायव्हर म्हणला कुणाच घेणार, बायकोच घेणार. ती देवीच आहे, फक्त आपल्याला अंदाज नाही कोणत्या देवीचा अवतार आहे. ते बिघडल्यावर कळत ती चामुंडा आहे का कालिका आहे का महाकालिका आहे का मरी आहे का वड्यातली आहे का, ते बिघडल्यावर कळती चामुंडा आहे. तुम्हाला दिंडीत आल्यावर कळत असत. आणि सगळ्यात महत्वाचं स्त्री आदिशक्ती. मी लई बोललो तरी मला माफ करा, स्त्रियांना विनंती करतो इथून पुढं, स्त्री स्त्रीचा घात करते, करते का नाही? स्त्री स्त्रीची निंदा करते, करते का नाही? आणि स्त्री स्त्री असून सुद्धा एकमेकीला सपोर्ट करीत नाही, हे दुःख आहे. पुरुषांमध्ये ती क्षमता वेगळी. पुरुष पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आपण एकमेकाला सपोर्ट करतो, यांच्यात खुनशीपणा जास्त आहे. म्हणून एवढं महाशिवपुराण कथा ऐकल्याच्या नंतर जी बाई सासूला सासऱ्याला भांडण ती तीन महिन्यात, अरे काय उपयोग आहे, नुसतं कथा ऐकू नये. सहा सात लाख रुपये दहा लाख रुपये खर्च करायचा आणि गावाला फायदा काय? उद्या गावात कुठलीच वाईट घटना घडू नये, गावामध्ये सोजवळ निर्माण निर्मळ काम असावं, कुणाचा रस्ता कुणी अडवू नये, कुणाची खिडकी कुणी अडवू नये, कुणाचं बांधकाम कुणी अडवू नये, कुणाचं लग्न कुणी मोडू नये, कुणाची विहीर कुणी बंद करू नये, कुणाची विहीर खांदा जाणारं मशीन कुणी बंद करू नये. आणि निर्मळ स्वभाव जर झाला तर हीच आपली अयोध्या, हीच आपलं गोकुळ. गोकुळाला जायची गरज काय? गोकुळात निर्मळ अंतकरणाचे लोक होते म्हणून कृष्ण घडला. गोकुळातलं नवनीत खायला मिळालं, पण कृष्णाची ताकद इतकी वाढली की बुक्क्या मारू मारू कंस मारला. कशाने मारला? मुष्टी उधानं मारला. कोण? कंस मारला. ती ताकद दुधाची होती. लोकांना कळत नाही. कृष्ण नीतीच गोड आहे. कृष्ण जोपर्यंत पांडव लहान होते तोपर्यंत इकडे द्वारकेत होतं. पांडवाला दुःख झालं, कृष्ण कुठं? पांडवाच्या घरी. द्वारकेचा राणा. पण कधी एक विनंती करतो सगळ्यांना, पांडवाची नीती गोड होती, संगत चांगल्याची होती, ईश्वर होता, रथ चालवायला देव होता, म्हणून पांडव जिंकले. यांच्या घरामध्ये शकुनी नव्हता, पण दुर्योधनानं बोलवून घेतला. शकुनी आल्यापासून शंभरला शंभर खानदान संपलं. आणि डोळे नसणारा बाप आणि डोळे असून सुद्धा आंधळी असणारी आई भरल्या जंगलात जळून मेली, पण कुणी सोडवाय आलं नाही. ही ताकद दुर्योधनाची आणि दुशासनाची. पण दुर्जन विचार घरात आला की खानदान संपत, आणि देव घरात आला की लक्षा घरात सुद्धा पांडव जिवंत राहतात. विठाला विठाला. राजाच्या पोटी राणीच्या पोटी जन्माला येणं हे भाग्याचं काम आहे, पण दासीच्या पोटी जन्माला आलं, दासीच्या, पण दासीच्या पोटी ज्याच्या जन्माला आलं त्या उद्धवाला कृष्ण म्हणतोय विदुराच्या घरी जायचे.
चल विदुरा घर जावे,
अकरा बरोबर वाजले, पण आपल्या भारतामध्ये धोका आहे कशाचा माहिती आहे? आता सुद्धा आपल्याला धोका आहे. उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री योगीजी, योगीजी बांगलादेशातले लोक आले, ते बांगलादेशातले एक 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 घर रिकामं करून पळून चाललेत. आता गेले वर्षी आले, घर तयार केले, बांधकामं चालू केले आणि इथंच राहायला निघले. पाच हजारात आधार कार्ड मिळालं, सुरू झालं. पण तिथं सांगितलं आता केवायसी करा, कळण कुठली पिढी आहे. अंगठे बघायला सुरू झालं आणि आता तिथून घरं मोकळे करून पळायला लागले. याचा अर्थ अर्थ असा आहे, अतिक्रमण वाढत चाललंय, लोकांची संख्या वाढत चालली, पण आवक वाढली, जावक नाही. पण असा पंतप्रधान सुद्धा देशाला भविष्यात मिळू शकतो की देश सजवळ, सुंदर आणि सुपीक होऊ शकतो. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष शिवाय एकता. इंग्रज जाण्यासाठी क्रांतिकारक होते, सुभाषचंद्रजी बोस असतील, क्रांतिकारक महापुरुष आहेत, भरपूर आहेत, भगतसिंग आहेत, सुखदेव आहेत, राजगुरू आहेत, महात्मा गांधीजी आहेत, चांगल्या चांगल्या सगळ्यांनी महापुरुषांनी चांगलं काम केलं. पण दीडशे वर्षे ज्यांना राज्य केलं ते जाताना गेलेच, पण इथं भरपूर काही सोडून गेले ती. पण कधी ताई साहेब बरं का, मॅचिंग बिचिंगचा जमाना बंद करा जरा इथून पुढं. हे बघा, जीवनाची मॅचिंग कोणती असावी लोकांना बघितल्यावर वय जसं जसं वाढल. मी एकोणीस आपल्या एकोणीसशे नव्याण्णवला जी स्त्री बघितली तिच्याकडे सव्वीस तोळे सोनं होतं अंगावर. आज त्या दिवशी मी विचारलं, आजी ती सोनं कुठे आहे सव्वीस तोळे? <laughs> भाऊ सोनं आहे रे, पण वजन होतंय मला आता, माझं शरीर साथ देत नाही. याचा अर्थ शरीर सोनं आहे, तारुण्य हे सोनं आहे, शरीर हे सोनं आहे, याला जपा, डोळ्यानं चांगलं पहा, कानानं चांगलं ऐका, हो तोंडानं चांगलं बोला, ही सगळ्यात श्रीमंती. सीतामाईसारखी स्त्री जिच्या सानिध्यात गेली ती त्रिजटा बदलली. कोण बदलली? त्रिजटा बदलली. हो, तुम्ही सगळेजण गोरे असल्याचा तुम्हाला स्वाभिमान आहे बाबाजी, बरं का. गोरे असल्याचा अहंकार असतो माणसाला. आता आमचे मावस भाऊ आहे तिकडे पाहुणे, आम्ही दोघं शेजारी उभा केलं तर शेम टू शेम कार्यक्रम. असू द्या, काही लाजायचं नाही, त्याला काय होतंय. आमची मंडळी सुद्धा कधी कधी म्हणते काला आहे पण दिलवाला आहे.
पण आमची मेवणी कधी कधी म्हणती दाजीचा कलर गेला. हो, आमच्या मेवणीनं तर ती गाडी घेतली तेव्हा एक लिंबू, काळी भावली, मिरची मिरची आमच्या गाडीला बांधली. मी म्हणलं का गं बाई एवढं आणलं? <laughs> म्हणली नजर लागू नये गाडीला. मी म्हणलं एवढा मोठा काळा भावला पुढे बसलेला असताना कशाला नजर लागेल? पहिली ह्याला नजर लागेल का तिला लागेल गाडीला? मला नाही बघा, गावाला टिक्का काळा नसतो, काय नसतो, एकदम मोकळं काम असं सोजवळ. आपल्याला कशाला काय होणार आहे? मला काहीच नाही, मला ढेकळात पडलं तर ओळख येत नाही. मी परवा दिवशी इथं माजलगावपाशी थांबलो होतो. माजलगाव नाही का आता आपले आहेत ना मसलेवाले पाहुणे, बापू कुठे गेले? बापू ते निमगावात थांबलो, तिथं ते वगैरे किसन वगैरे नाही का, ते किसन वगैरेच्या घरी मी थांबलो. मी बाहेरून हाक मारली, सरपंच कुठे? मग त्याच्या बायको नीट मारावं का नाही बोलावं, ती मधूनच म्हणली पप्या बघ मुकदमा आलं या. मी गेलो पळून, म्हणलो मुकदमाही नको. काय जीवनाची वाटचाल अवघड आहे. जुना काळ वेगळा होता. पण आता तुम्हाला ती इंदिरा गांधी वारल्या ते कळत असतील तुम्हाला? इंदिरा गांधी कळत असते ना? इंदिरा गांधी म्हणजे ऐकायला कशावर मिळालं तर टीव्हीवर का रेडिओवर? पाहिल्या? वा चांगलं बघितलं होतं त्यांना. रेडिओवरच बातम्या होत्या पहिल्या का टीव्ही होती? रेडिओवरच होतो, पाहिलं मग. यांच्या लग्नात आशीर्वाद द्यायला आलते का काय माहिती, भाग्यवान आहेत पाहिलं त्यांना. पण त्यांच्या बातम्या कळल्या बरं का, कशावर? रेडिओवर ऐकाय म्हणायचं होतच ती पद्धत. महाराज पहिलं रेडिओ लग्नात दान करायचे. हो, आम्हाला ठरला होता, पण मला घड्याळ दिली आणि रेडिओ दिला नाही. पण त्यांचा एक रेडिओ आल्यापासून मी दुसरा मागितलं नाही. आल्याला रेडिओ इतका खास आहे, चोवीस तास वाजवतो. याने कधी बाबा तुम्हाला रेडिओ आहे का नाही? आहे. कठीणच काम आहे. हे रेडिओ नाही म्हणून असं सरकत या. आई साहेब रेडिओ का लागला नाही तुम्हाला? आमचा तर रेडिओ इतका ओरिजिनल आहे, कवा बी वाजवतोय, वा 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 वा. तुमचा नसेल वाजवत नाही करी बाबा, का वाजतोय नाही? यांना आमचा माहिती किती वाजवतोय ती. ते ना आमचा रेडिओ बघितलेला आहे, चोवीस तास वाजवतोय कधी बी. आता कवा बंद पडन मला माहितीच नाही मला, पण ते मला पुढं घातल्याशिवाय बंद नाही पडायचा तो. म्हणून या निमित्तानं आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी. सच्चिदानंद पद याचा अर्थ कळला काय साहेब? पुरुष मंडळी पोरो, ए तुला काय व्हायचंय? तुला काय व्हायचं पुढे गेलं? पोलीस. तुला रे? आ आ डॉक्टर. तुला रे दादा? तू उभा राहा बरं दादा.
उभा करा. इथे इथे एकदा
पळू नको बाई मात्र.
मा फोटो काढा एकदा, आता काढून टाक ना एकदा. शर्ट मला देऊन टाकतो. मी लहानपणी असाच दिसायचो बघा. पण तुला काय व्हायचं पुढं झालं मोठं झाल्यावर? काय व्हायचं पुढे ये जरा.
पुढे.
सैनिक.
सैनिक व्हायचं हो. आणि समजा लग्न करायचं म्हणलं पुढच्या भविष्यात सैनिक झाल्यावर, आणि समजा दोन पोरी बघायला आल्या, तुझ्यापेक्षा एक काळी आणि माझ्यापेक्षा एक गोरी, म्हणजे मी काय गोरा आहे का? पण लई गोरी बा, पण गोरी तुला रोज भांडणार आणि तू आवी काळी आयुष्यभर गोड बोलणार, तू कोणती बायको करणार?
कोणतीच नाही.
नाही, एका वाक्यात उत्तर आलं. मिलिटरी व्हायचं म्हणजे एका वाक्यात उत्तर आलं. एक तर ऑप्शन दोन आहेत पण लिहायचं एक, एक तर काळी किंवा गोरी, लिहायची कोणती?
दोन्ही पण.
एक कोणती?
बस खाली.
हे मफलर आलं म्हणते दोन्ही म्हण दोन्ही म्हण, लई कठीण का. पण तुम्ही तुम्ही पोरं पण क्वालिटीज आहेत, मला बरं वाटलं माझ्यासारखं सापडलं आज एक बुवा. पण हे बघा, ते काही दोष आमचा नसतो बरं का. मी आमच्या आईला आईला विचारलं होतं, म्हणलं आई मी असं का झालो बुवा, सगळे चांगले तर मीच का असं झालो? ती म्हणली तू पोटात असं मी काळी माती खाल्ली होती ना. आणि काही असू द्या, पण आमचा देव सुद्धा सावळा आहे. कसा देव आहे? सावळा. कृष्ण सावळा, राम सावळा. पण याचं उत्तर आहे का बरं का? राम सावळ, कृष्ण सावळ, एक सावळे नाही का?
रूप सावळे.
एकदा यांच्यासाठी तर वाजवा, पण ह्या बाबासाठी वाजवा. सिस्टीम घेऊन जात असताना सुद्धा सिस्टीम ज्या ज्या गावात वाजवली तुम्ही पाच सहा कीर्तन ऐकतात बरं का. आणि तुमच्याजवळ माईक आहे, सिस्टीम आहे. मी माझी तुम्हाला विनंती, एकदा भविष्यात भविष्यात नक्की वर्षभर असं टेन्शन नाही मुक्त होता. सुंदर ज्यांचं ज्यांचं चिंतन आहे ते ते ऐकत ऐकत काय करायचं, श्रवणीय राहायचं. कंटिन्यू मोबाईल खिशात आहे, त्यांना पण कळलं इथं काय द्यायचं.
हा तुम्हाला नाही का म्हणले मनाभाव आहे की नाही? आणि हे कळण्यासाठी सुद्धा हे महत्वाचं आहे. आणि तुम्ही ते केलं, भविष्यात ह्याच्यातूनच माणूस घडतो. मग आम्ही कशातून घडलो? ह्याच्यातूनच घडलो. महाराज काही लागत नाही त्याला, संगत लागते. आणि तुम्ही ते आत्मसात करतात. वारकऱ्याची गायकाची तुम्हाला चांगली संगत आहे, सपोर्ट चांगला करतात. आणि सज्जनाची संगत आल्याची, सुरावाल्याची संगत असावं तुम्हाला. कुणाची? सुरावाल्याची, यांना तालावाल्याची, हो, आणि आम्हाला ज्ञानावाल्याची. थोडं का होईना तरच मेळ लागतंय. आणि अप्सरावाल्याची असली की त्याच्यासोबत कुसंगी नाडीला साधू जायचा. तुम्हाला सुद्धा प्रगतशील शेतकऱ्याची संगत असावं. शेजारी शेतकरी आमच्याकडे कसा असावा? माझ्याकडे शेतकरीत माझे उसावाला असावा, म्हणजे मला संकल्पना सुचते. डाळिंबवाला असावा, मला थोडं त्याच्या हे वाटतं. तुमच्याकडे सुद्धा याच्यापेक्षा व्हर्जन असावं पुढचं, थ्री डी पुढची पुढची सिस्टीमचं. आणि जोपर्यंत तुम्ही आपल्याकडे वीरवाला सुद्धा उत्तम असा, म्हणजे पुढचं जर असलं तर तुमचं जीवन आहे ना. आपलं काय होतं माहितीये का, आपल्यापेक्षा कमकुवत असला तर हे पोर आहे का नाही, यांना संगत कशी माहिती, पाचवी सहावी वाल्याची नसावा, एका वर्गानं वर पास होणारा असावा, टक्के घेणारा असावा, उत्तम निवेदन असावं, उच्च विचार असावे. अशीच संगत असली का ती याचीच रुजती आणि तशी वाटचाल होती तरच जीवन घडतं. नाही तर नुसतंच आता जवळ्यात गेल्यावर वेगळेच विचार आहेत, औंढ्यात गेल्यावर वेगळेच आहे, ते जालन्याला गेल्यावर वेगळेच आहे, पण माणसं तेच आहे, पंतप्रधान तेच आहे आणि सरपंच तेच आहे. सरपंचाला सगळे घर घर पाठ आहेत, पंतप्रधानाला सगळ्या भारतातले पाठ आहेत. माणसं तेच आहेत, ब्रेन तोच आहे, पण आकार किती मोठा आहे. राष्ट्रपतीला सगळा देश पाठ आहे, जगातले सगळे देश पाठ आहेत, आणि सरपंचाला सगळे घर पाठ आहेत, आमदाराला सगळे गाव पाठ आहेत, खासदाराला सगळे गाव जिल्ह्यातले पाठ आहेत, पण ब्रेन तेच आहे, मेंदू, पण कॅप्चरिंग कॅपॅसिटी वेगळी. म्हणून प्रत्येकाने विचाराची श्रेणी बदलली की जीवन बदलतं. जाता जाता गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा, परत परत तुमच्या दर्शनाचे उत्तर उत्तर संतांची वारकरी सेवा तुमच्याकडून घडावी. आनंदाची डोई, आनंदाचा रंग आपल्या गावामध्ये. जेवढं सप्त्याकडे लक्ष देतात तेवढे शाळेकडे द्या. शाळा उत्तम असली तर गाव उत्तम घडतं. जितकं शाळे गावासाठी करतात, सप्त्यासाठी करतात, तेवढं पाण्यासाठी बी भरपूर करा. पाणी अडवा, पाणी जिरवा ही प्रक्रिया असावी. जसं एवढं सगळं करतात तसं गावात मार्केट नाहीये, मोठे दुकानं नाही, जवळ जवळ्याला जाऊन सगळं घेतात तुम्ही, पटकन येतात, त्याच्यामुळे ती श्रीमंत होतात. आपण जी जवळ्यात मिळतं ती एखाद्यानं गावात केलं पाहिजे. जवळ्यात पैप मिळतो पण तो इथं मिळाला पाहिजे, जवळ्यात लोखंड मिळतं तो इथं मिळाला पाहिजे. पाचच किलोमीटर आहे, पण काय होतं ती वरचीवर वाढत जातं, आपण तसेच राहतो. म्हणजे थोडी संकल्पित काम आहे. आणि भविष्यात जी जेवढे लोक गावात आहेत त्यांनाही विनंती करतो, मळ्यात राहिलं तर उत्तम आहे, मळ्यात जजमेंट चांगलं आहे, शुद्ध भाव आहे, शुद्ध विचार आहे, टेन्शन मुक्त आहे, पाण्याची वाट बघायची गरज नाही, संगत सज्जनाची मिळते ना, आपला आपला मळा आणि सुंदर. आमच्याकडे ती पद्धत आहे. म्हणून तुम्हाला मागणी मागतो, किती दिवस हिरायचं. मी सुद्धा वीस लाख रुपये खर्च केलेत गावात पण काही उपयोग होत नाही. संगत विचार आणि चांगले जीवन जगण्यासाठी चांगली संकल्पना लागते. आणि ही पूर्वीपासून आले, ती आत्ताच नाही मी बोलतोय म्हणून, पूर्वीपासून आले आणि ती पुढंच जाणार आहे. आणि म्हणून आपण राहणार नाही. आनंद घ्या. पुढचा सप्ताह पार पडत असताना ह्या सप्त्यापर्यंत त्या सप्त्यापर्यंत ही कथा एवढी झाली, त्या कथेचं सार काय, कथेत खर्च किती झाले ह्यांना सांगत जा, कथेला द्यायचेत किती सांगत जा, कीर्तनकाराला दिले किती सांगत जा, आणि एवढा खर्च होतो हे रोज सांगत जा, आणि ह्याचा फायदा काय लोक घेत नाहीत काही, कारण लोकांना माहितीच नसतं, लोकांनी देऊन टाकलं, हिशोबादिशी कळतं, कुणी आलं तर आलं, गेलं तर गेलं, पण आपण दान केलंय म्हणतात. पण ह्याचे इनपुट किती आहे, याचं आउटपुट काय? मी एक बिजरी बाजरीची पिशवी पेरली तर मला पन्नास गोण्या भेटल्या किंवा वीस गोण्या झाल्या, तर मग आमच्या गावामध्ये दहा लाख रुपयाची पेरणी झाली तर त्याच्या बदल्यात गावाला काय मिळालं? तसं गाथा आहे, ही प्रॉफिट आहे तुकोबारायचं. ज्ञानेश्वरी ही काय शिल्लक आहे, तसं गावासाठी काय शिल्लक आहे? गावाने काहीतरी ठेवलं पाहिजे, गावाला विचार कळला पाहिजे, बास आम्ही एवढं केलं. आनंद फक्त जेवणापुरताच नसावा. नुसतं जेवण झालं, भरपूर मोठी पंगत झाली, काला पूर्ण झाला, काल्याच्या नंतर वर्षभर गावाचं काय? आमच्याकडे दहा लाखाची नवमी झाली, रामनवमी, दहा लाख रुपये खर्च केला आणि गावातल्याच मुलानं स्वतःची चुलती कुऱ्हाडीनं तोडली. कशाला दहा लाख रुपये घातले राजा हो? कुऱ्हाडीनं स्वतःची चुलती तोडावी, याच्यासारखं दुर्गुण विचार कोणता असावा? मग त्या गावात कथा होऊन उपयोग काय? त्या गावात बारा महिने रामायण असून उपयोग काय? आणि त्या गावात लक्ष्मण शक्ती झाली त्याचा फायदा काय? त्या गावात जर झालं असेल सगळं तर त्या व्रतीत बदललं का? ती विचार सुद्धा घेतलाय का? आणि ती पाप परभणी जिल्ह्यात घडत नाही. ती परभणी जिल्हा भाग्यवान आहे, त्याच्यात हिंगोलीही भाग्यवान आहे. तुमच्याकडे ती वारा अजून आलं नाही, ते आमच्या बीड जिल्ह्यातच जास्त आहे, म्हणून मी बीड सोडून दुसऱ्या जिल्ह्यात राहतो. हा, गाव जळालं हनुमान बाई. आणि हे प्रती तुम्ही पाया पडून विनंती करतो, चांगला आनंद घ्या, सुखी जीवन जगा. धन्यवाद. जय हरी. ज्ञानेश्वर विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा. जय जय.